विश्व हिंदू परिषदेच्या जवळपास 30 ते 35 कार्यकर्त्यांनी दुपारी 1 वाजता महाल झेंडा चौकात औरंगजेबच्या छायाचित्र आणि प्रतिकात्मक कबर तयार केली. औरंगजेबाच्या छायाचित्राला चपलेने मारून निषेध व्यक्त केला. विश्व हिंदू परिषदेच्या जवळपास 30 ते 35 कार्यकर्त्यांनी दुपारी 1 वाजता महाल झेंडा चौकात औरंगजेबाच्या छायाचित्र आणि प्रतिकात्मक कबर तयार केली. औरंगजेबाच्या छायाचित्राला चपलेने मारून निषेध व्यक्त केला. दुपारी 2 वाजता औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरेला पेटविण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या कबरेवर एका धर्मासाठी पवित्र मान्यता देणारी हिरवी चादर टाकण्यात आली होती. त्यावर कुराणाच्या आयात लिहिलेल्या होत्या. ती चादर पेटविल्याची चर्चा सर्वत्र पसरली. दुपारी 4 पर्यंत विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्ते महाल चौकात उपस्थित होते. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी 5 वाजता प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना फोन करून बोलावले, परंतु पोर्टलच्या पत्रकारांशिवाय कोणीही तिकडे फिरकले नाही. औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरेवरील हिरव्या रंगाची चादर जाळण्याचे काही छायाचित्र विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केले. रात्री 7 वाजता विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नारेबाजी केली. रात्री 7:30 वाजता पोलिसांनी त्यांना आंदोलन बंद करण्यास भाग पाडले. रात्री 8 वाजता चिटणीस पार्क चौकाकडून एक गट आला. त्यांनी हिरव्या चादरीबाबत आक्षेप घेतला. त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण परिसराला घेराव करीत पोलिसांचा मोठा ताफा तैनात केला. रात्री 8:30 वाजता दोन्ही धार्मिक गटांनी एकमेकांच्या विरोधात नारेबाजी केली. त्यामुळे वाद चिघळला. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून दुकाने बंद करण्यास भाग पाडले. दुकाने बंद केल्यामुळे एकच गोंधळ उडाला. पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी जमावावर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या गेल्या. दोन्ही गटातील युवकांनी दगडफेक करणे सुरू केले. काहींनी जाळपोळ केली. रात्री 8:40 पासून दंगल उसळली. रात्री 9 वाजतापासून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवून धरपकड सुरू केली. रात्री 10 वाजेपर्यंत 20 जण ताब्यात घेतले आणि धरपकड सुरूच आहे. एक वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि काही पोलीस कर्मचारी जखमी, त्यांच्यावर उपचार सुरू. नागपूर शहरातील कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सकरधरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरानगर आणि कपिलनगर या पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली आहे.
पुढील आदेश येईपर्यंत हा संचारबंदी लागू राहील, अशी माहिती नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी दिली. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून संचारबंदी कायम राहणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा Enrich News.